नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भारत आणि अमेरिका यांच्यामधलं टेरिफ वॉर आता चालू आहे आणि खरं म्हणजे ह्या बातम्या थांबायला पाहिजे होत्या. झालं, आता त्यांनी सात ऑगस्ट पासून पंचवीस टक्के टेरिफ लावला, सत्तावीस ऑगस्ट पासून ऍडिशनल पंचवीस टक्के म्हणजे एकूण पन्नास टक्के टेरिफ होणार आहे. त्यांनी जर का एकतर्फी निर्णय घेतला आहे आणि त्यानुसार तो जाहीर सुद्धा केलेला आहे, फ्री ट्रेड अग्रीमेंट होईल अशी कुठेही क्षितिजावरती चिन्ह दिसत नाहीत. त्याही पलीकडे जाऊन राजकीय वातावरण अधिकाधिक बिघडेल कसं अशा पद्धतीची स्टेटमेंट्स अमेरिकेमधून येत असताना मग हे वॉर चालू आहे म्हणजे काय? It's a sealed now, त्याचा सील झालेला आहे, त्याच्याबद्दल चर्चा कशासाठी करायची? तर आता या सगळ्या रंगमंचावरती पुन्हा एकदा अडाणी प्रकरणाचा एक प्रवेश होताना दिसतोय आपल्याला. आता आपल्याला आश्चर्य वाटेल या सगळ्याबाबत की टेरिफ वॉर आणि गौतम अदानी यांचा काय संबंध? तर तो संबंध कसा आहे तो आपण आज बघूया. मुळात हा मामला काय आहे कदाचित तुम्हाला आठवत नसेल, पण अदानींची जी एक सोलर एनर्जी म्हणजे सौर ऊर्जेसाठीची जी एक कंपनी होती, त्यांनी लक्षात घ्या, ज्या राज्यांमध्ये भाजपचं राज शासन नाही अशा ठिकाणी काही लोकांना लाच दिली असा त्यांच्यावरती आरोप आहे. आता ही लाच जर का भारतामध्ये दिली असेल तर मग टेरिफ वॉर मध्ये अमेरिकेचा ह्याच्यात काय संबंध येतो? तर तो संबंध असा येतो की गौतम अदानी आणि त्यांचे कोणी सागर अदानी किंवा असे कोणी रिलेटिव्ह नातेवाईक आहेत, ह्या दोघांनीही लाच दिली असा आरोप करून अमेरिकेमध्ये एक कायदा आहे F C P A, foreign corruption practices act. म्हणजे जर का एखादी कंपनी अमेरिकेमध्ये रजिस्टर्ड झाली असेल आणि तिच्या काही सबसिडियरी किंवा उपकंपन्या ज्या आहेत त्या अन्य देशांमध्ये असतील तर त्यांनी अन्य देशामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करून कंत्राट मिळवू नयेत, या याच्यावरती त्या कंत्राट मिळवण्यावर रोख लावण्यासाठी म्हणून मज्जाव करण्यासाठी हा कायदा करण्यात आला. आता गौतम अदानींची अमेरिकेमध्ये एक जी कंपनी होती त्यांनी कर्ज रोखे काढले आणि त्याच्यातर्फे साधारण तीन बिलियन म्हणजे तीनशे कोटी डॉलर एवढं कर्ज अमेरिकेतून उचलायचा प्रयत्न, ऍक्च्युली ते संपूर्ण जगातून आहे, अमेरिकेमधलं जे आहे ते एकशे पंच्याहत्तर मिलियन डॉलरचं आहे, पूर्ण थ्री बिलियन त्यांच्याकडचं नाहीये, असो तो भाग वेगळा. पण म्हणजे तीनशे कोटीपैकी साधारण सतरा ते अठरा कोटी हे अमेरिकेतून त्यांनी उभे करण्याचा प्रयत्न केला. असं करत असताना आपण एफ सी पी ए खाली ज्या जी कृत्य ग्राह्य नाहीत किंवा ज्याला परवानगी नाही अशी कृत्य आपण केल्याचं डिस्क्लोजर त्यांनी केलं नाही असा त्यांच्यावरती आरोप आहे. आणि म्हणजेच अदानींच्या कंपनींनी भारतात भ्रष्टाचार केला हे अमेरिकेच्या एफ सी पी ए कायद्यामधला गुन्हा आहे आणि म्हणून त्यांना कोर्टात खेचण्यात आलं. तिथे कोर्टामध्ये दोन केसेस चालू आहेत, एक क्रिमिनल केस आहे आणि एक सिव्हिल केस आहे. दिवाणी खटला पण आहे आणि फौजदारी खटला आहे. हे दोन्ही खटले एकाच न्यायाधीशातर्फे एका कोर्टात चालवले जावेत अशी शिफारस करून ते एकत्रित करण्यात आलेले आहेत. आणि या कोर्टाचा मामला जो आहे तो मला वाटतं एक दीड वर्षापूर्वीचा मामला आहे हा सगळा. आता असं आहे की त्या कोर्टाने काहीतरी समन्स पाठवलं अदानी यांच्यासाठी. ते समन्स जे आहे ते प्रोसिजरनुसार ते वकिलातीकडून इकडे येतं आणि मग इकडून ते विशिष्ट व्यक्तीला सर्व होतं. त्याची सर्व्हिस झालेली नाही, ती नोटीस दिली गेलेली नाही अजून, असं न्यूयॉर्क कोर्टामध्ये जे आता सुनावणी झाली त्याच्यात सांगण्यात आलं. आणि त्यानंतर मग कोर्टाने सांगितलं की जर का नोटीस सर्व झाली नसेल तर पुन्हा एकदा प्रयत्न करा आणि बहुतेक एक महिन्याभरानंतरची नोटीस देण्यात आलेली आहे. आता हे प्रकरण गंभीर काय लक्षात घ्या. एकदा समन्स आल्यानंतर ती नोटीस ज्याला आपण कमिटी ऑफ कोर्ट्स म्हणतो, म्हणजे संपूर्ण जागतिक न्यायसंस्था ह्या एकत्रित बंधुत्व असल्यासारख्या वागतात. भारतातल्या कोर्टाने जर का एखादी ऑर्डर दिली असेल तर तिचा सन्मान हा युनायटेड किंगडम मध्ये, जर्मनीत, फ्रान्स, अमेरिकेमध्ये केला जातो. आणि मग त्याचा विचार करून तिथल्या कोर्टात जर का काही केसेस चालू असतील तर आणि त्याचा जर का त्याच्याशी संबंध असेल तर त्याचा विचार केला जातो त्या ऑर्डरचा. तर अशा तऱ्हेने अमेरिकेमध्ये पास झालेलं हे जे समन्स आहे ते इथे सर्व करणं हे इथले इथलं काम बनतं आपलं कमिटी ऑफ कोर्ट्सच्या तत्वानुसार. अजूनपर्यंत ते सर्व झालेलं नाहीये, परंतु अशा तऱ्हेने ते सर्व न करता किती काळ ठेवता येईल हा एक प्रश्न आहे. जर का अशा पद्धतीने सर्व झालं आणि अदानींना इथे पेश करा असं सांगितलं गेलं तर पुढे काय होईल? त्याच्यानंतर ते त्यांना अमेरिकन कायद्यानुसार त्यांच्यावर काय कारवाई केली जाऊ शकते? जर का ते पेश झाले नाही तर अमेरिकेचे अन्य जगामध्ये जिथे जिथे संबंध आहेत तिथे तिथे अदानींना जायला मज्जाव होऊ शकतो, त्यांची प्रॉपर्टी तिथली जप्त होऊ शकते. अशा अनेक गोष्टी आहेत.
म्हणजे लीगल रिपरकशन्स जे आहेत तिचा आता विचार करण्याची गरज नाही, कारण ती वेळ अजून आलेली नाहीये. पण हे समन्स प्रकरण जे आहे ते गंभीर आहे आणि ते हलक्यामध्ये घेता येणार नाहीये. तेव्हा ही सगळी चर्चा सुरू असतानाच, एक महिन्याची मुदत दिली गेली असतानाच पाच ऑगस्ट रोजी गौतम अदानी यांनी आपल्या ॲप्सेज म्हणजे मला वाटतं अदानी पोर्ट्स झोन जो असो, स्पेशल इकॉनॉमिक झोन, ह्याच्यामधली ही जी कंपनी आहे तर त्याच्यावरती ते एक्झिक्युटिव्ह चेअरमन म्हणून काम करत होते. ह्या पदाचा त्यांनी राजीनामा दिला आणि आता ते नॉन एक्झिक्युटिव्ह चेअरमन म्हणून काम करतात काम करतील असं जाहीर झालेलं आहे. गंमत अशी की ही बातमी आल्यानंतर बातमी पूर्ण दिली गेली नाही माध्यमांमधून. माध्यमांनी काय सांगितलं, Adani resigns as chairman of APSEZ. खरं म्हणजे ती गोष्ट अर्धवट आहे, सत्य आहे पण ते अर्धवट सत्य आहे असं सांगितलं जातं. बघा, Adani ports special economic zone ही जी कंपनी आहे त्याच्या एक्झिक्युटिव्ह चेअरमनशिप वरून त्यांनी राजीनामा दिलाय आणि ते आता नॉन एक्झिक्युटिव्ह चेअरमन असतील. आणि ह्याच्या मागे कारण काय दिलं गेलेलं आहे, तर भारतामधल्या कंपनी लॉ नुसार एक व्यक्ती किती कंपन्यांच्या बोर्डावर राहू शकते ह्याच्यावर काही मर्यादा आहेत आणि त्या मर्यादांचं पालन करायचं म्हणून अदानींनी असा राजीनामा दिलेला आहे असं स्पष्टीकरण दिलं गेलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की इतक्या वर्षांनंतर त्यांना पहिल्यांदाच कळलं का, अमुक आहे का तमुक आहे का, हे खरं कारण आहे का, अशा सगळ्या शंका घेतल्या जातील. पण न्यूयॉर्कच्या कोर्टाने पुन्हा एकदा महिन्याभराची मुदत दिलेली आहे. पाच ऑगस्ट रोजी ही घटना घडते आहे, ही कोणीही जोडून बघतील तर त्याच्यामध्ये नवल नाहीये. आणि आता तुम्ही म्हणाल की तरीही सगळ्या टेरिफ युद्धाशी याचा काय संबंध आहे, तो संबंध काय तो आपल्याला आपले राहुल गांधी सांगतात. कारण अदानींच्या मागे जोपर्यंत, गौतम अदानींच्या मागे जोपर्यंत नरेंद्र मोदी उभे आहेत तोपर्यंत ते ट्रम्प यांना सडेतोड उत्तर देऊ शकतच नाहीत, मी चॅलेंज देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. तेव्हा टेरिफ युद्धामध्ये अदानींना ओढण्याचं श्रेय, रंगमंचावर आणण्याचं श्रेय राहुल गांधींचं आहे आणि राहुल गांधींना तसं करता यावं अशी व्यवस्था तिकडे अमेरिकेमध्ये अगोदरच होऊन पडलेली आहे. तेव्हा हे सगळं तिथे एक कळ दाबायची, इथे दुसरी कळ दाबायची, तिथून तिसरी कळ दाबायची, हे सगळं जे नाटक आहे हे रंगमंचावरचं नाटक कसं कोण वठवतंय हे तुम्हाला लगेचच कळेल. तेव्हा आता चित्र काय निर्माण झालंय बघा. आता दुसरी बातमी काल काय फ्लोट झालेली आहे की अमेरिकन प्रशासनातर्फे भारतामध्ये काही जणांना काय त्याला म्हणतात संपर्क साधण्याचा प्रयत्न होतो आहे वगैरे वगैरे, त्याच्यावरती मी स्वतंत्र व्हिडिओ करीन. पण अशा प्रकारे अदानींना ह्या सगळ्या प्रकरणामध्ये गोवणं आणि त्यातून नरेंद्र मोदी ह्यांच्यावरती थेट वैयक्तिक आरोप करणं ह्याच्यामधली जी भीषणता आहे, गांभीर्य आहे, हे तुम्ही लक्षात घ्यावं असं मला वाटतं. मोदींनी जे परवाच्या दिवशी सांगितलं की माझं वैयक्तिकरित्या मला त्याची किंमत मोजावी लागणार आहे, ह्याची त्यांना कल्पना आहे. तेव्हा ती किंमत जी आहे ती केवळ त्यांना शारीरिक हानी करून कोणी थांबणार नाही, तर त्यांचं जनमानसामधलं जे स्वच्छ प्रतिमा आहे ती प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न केला जाईल आणि त्याच्यासाठी अदानींचं नाव हे वारंवार वापरलं गेलेलं आहे. मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे त्या हिंडेनबर्ग रिपोर्ट आला आणि मग त्यानुसार काय झालं होतं आठवतंय? हेच हे कर्ज रोखे जेव्हा काढले होते तेव्हा मार्केटमध्ये त्यांना गुंतवणूक मिळू शकलेली नव्हती, ते त्यांना विड्रॉ करावं लागलं होतं. त्याही आधी त्यांच्या शेअर्सच्या किमती अशाच घसरवण्यामध्ये या लोकांना रस होता आणि त्यांनी ते पूर्ण करून सुद्धा दाखवलं. अदानींवरती एवढा रोष का, हा प्रश्न खरा आहे. कारण एक लक्षात घ्या तुम्ही की भारताने चीनचा जो belt and road initiative project होता ना, त्याचा प्रचंड गवगवा झाला. कारण गवगवा होण्यासाठी चीन पैसा खर्च करतो, भारत पैसा खर्च करत नाही. पण नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जशी आपण सागरमाला प्रोजेक्ट भारतामध्ये राबवतोय, ज्याच्यातर्फे भारतीय किनाऱ्यावरती अनेक बंदरं विकसित होत आहेत आणि कित्येक पटींनी मालाची ने आण आपल्याला हाताळता येईल अशा क्षमतेची बंदर, त्याच्यात महाराष्ट्रातलं वाढवण बंदर सुद्धा येतं. अशी अनेक जी आहेत एक्झिस्टिंग ती बंदरं विकसित करणं, ती मोठी करणं आणि नव्याने जी बनवायची आहे तिचं पूर्णपणे पहिल्यापासून त्यांची प्रस्थापना करणं, हे सगळं काम चालू आहे. त्याचबरोबर हे भारतामधलं काम सुरू आहे, पण भारताच्या बाहेर सुद्धा अनेक ठिकाणी अदानी पोर्ट्स आणि अन्य आपल्या भारतीय कंपन्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जगभरच्या बंदरांमध्ये आपले काही डेडिकेटेड अशा जेटीज तयार केलेल्या आहेत. आणि त्या जेटी कशासाठी वापरल्या जातात, तर भारतीय मालाच्या वाहतुकीसाठी वापरल्या जातात. जेव्हा माल भारतीय माल नसेल तेव्हा ते भाडं घेऊन इतरांना सुद्धा ते वापरू देत असतील, म्हणजे गैर भारतीयांना. तर अशा प्रकारे संपूर्ण जगामध्ये जेव्हा भारतीय मालकीचे पोर्ट्स तयार होताना तुम्हाला दिसतील, जेटीज तयार होताना दिसतायत, तेव्हा भारताचा दबदबा किती वाढतोय याचा विचार करा. कारण त्या निमित्ताने तुम्ही जगामध्ये सर्वत्र आपली पावलं उभी करताय आणि त्यातून ही साम्राज्य बांधणीची लक्षणं असतात. जे चीननी करण्याचा प्रयत्न केला त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये यश आलं. ह्याच्याच जोडीला जेव्हा असं सगळं असतं मग त्याच्यातून जहाज बांधणीचा व्यवसाय उभा राहतो. आज शिप बिल्डिंग व्यवसाय जो आहे तो जवळजवळ नव्वद टक्के व्यवसाय चीनकडे गेलेला आहे. अमेरिकेमध्ये होता पूर्वी पंचवीस तीस टक्के, तोही काढून घेतला गेला. तिकडचं सगळं काम गेलं, ते आता अमेरिकेला परत उभं करायचंय. मग त्यांच्या नजरेमध्ये कल्प्रिट कोण आहे तर तो अदानी आहे, हे लक्षात घ्या. आणि अदानींना कल्प्रिट बनवणारे ना बायडेन सरकार होतं ना ट्रम्प सरकार आहे, त्याच्या मागे डीप स्टेट आहे. आणि हे सगळं जे कारस्थान आहे ते भारताचा जो दबदबा आहे तो दबदबा वाढू नये, वर्चस्व वाढू नये म्हणून तुमच्या मार्गामध्ये खोडे घालायचे, खोड करून ठेवायची, ह्याच्यासाठी म्हणून ह्या ही सगळे मार्ग अवलंबले जातात. सर्वात हास्यास्पद जर का काही आरोप असेल तर तो राहुल गांधींचा, की अदानींना आपल्या पाठीशी घालण्यासाठी म्हणून मोदींच्या पायात म्हणे बळ नाही आणि ते ट्रम्पच्या नजरेला नजर देऊ शकत नाही, ते ट्रम्पना प्रत्युत्तर देऊ शकत नाही, असा जावई शोध हा आपल्या विरोधी पक्ष नेत्यांनी लावलाय. कारण जो पैसा आहे तो पैसा अदानींचा नाहीच आहे. आता तो कोणाचा पैसा आहे ते तुम्ही राहुल गांधींच्या तोंडूनच ऐका, कारण मला ते शब्द सुद्धा तोंडातून काढायला वाईट वाटतं. एक ऋषितुल्य माणूस आहे ज्याचा कदाचित बँक बॅलन्स मध्ये आलेले पैसे, सॅलरीचे पैसे सुद्धा जे डोनेट करून टाकतात, स्वतःसाठी ठेवत नाही, अशा माणसावरती बेफाम आरोप कोणी करायचे? ज्यांच्यावरती नॅशनल हेराल्डसाठी जे जामिनावरती मोकळे फिरतायत त्यांनी. आणि बोफोर्स प्रकरण काय लोक विसरले, टू जी थ्री जी प्रकरण, कोल घोटाळा, हे सगळे कोणाचे होते? सो जे स्वतः भ्रष्ट आहेत ते इतरांवर भ्रष्टाचाराचे आरोप करतायत, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि मग त्यांना जर का ईडी तर्फे बोलावणं आलं तर ईडी हे जणू हत्यार असल्यासारखं सरकार वापरते आहे म्हणून बोंबाबोंब करायची. इथे ईडी कडून बोंबाबोंब करायची, तिथे न्यूयॉर्क मधून अदानींवरती खटला मात्र भरायचा. तो द्वेषमूलक नसतो आणि ते वेपनायझेशन नाहीये. ते हत्यार म्हणून वापरलं असं कोणी म्हटलं तर तसा संबंध नाही. हा जो काय एफसीए एफसीपीए कायदा आहे ना, या कायद्यातर्फे मोदी सरकारच्या डोक्यामध्ये तिडीक गेली तर इथे काम करणाऱ्या किती अमेरिकन कंपन्या पकडल्या जाऊ शकतात याचा विचार करा तुम्ही. इतकं काही सोपं नाहीये प्रकरण, राहुल गांधींना वाटतं तेवढं.
नेस्ले प्रकरण तुम्हाला सांगितलं मी, मॅगी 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 नेस्ले, परत एकदा तुम्ही सर्च केला असेल <laughs> अशी आशा करते. अडाणींचा प्रवेश झालेला आहे तेव्हा तो रंगमंचावरती आल्यानंतर तुम्हाला या बातम्या आता ऐकायला मिळणार आहेत. त्या अगोदर हे विश्लेषण तुमच्या कानावर घालते आहे. आणि ह्याच जोडीने आता टेरिफ युद्ध मी म्हणते तसं थांबलं ना, तुम्ही एकदा निर्णय घेतल्यावरती गप्प बसा की, पण कोणी गप्प बसू शकत नाहीये, कारण भारत हे नव्या जगाचं केंद्र आहे आणि त्या केंद्राला तुम्ही लाथ मारून दाखवलेली आहे, तेव्हा उर्वरित जग शांत बसू शकत नाही. तिथे काय हालचाली चालू आहेत हे पुढच्या व्हिडिओमध्ये संध्याकाळी आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.